खोटे या विभागाचं नाव आहे कामोठे. आमच्या नावाने कोणी किती मोडली बोटे, आमच्या नावाने कोणी किती मोडली बोटे, तरी महायुती जिंकणार आहे कामोठे. या निवडणुकीत महायुती होणार नाही फेल, या निवडणुकीत महायुती होणार नाही फेल. आम्ही जिंकणार आहोत तुमचं पनवेल. आमच्या हातात आहे कमळाला जिंकणारी बेल, आमच्या हातात आहे कमळाला जिंकवणारी बेल. मग का जिंकणार नाही आम्ही पनवेल? तर या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने कामोठेमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी गोपीचंद पडळकर चांगले फरडे वक्ते आहेत, ते सांगली जिल्ह्यातले आहेत आणि रामशेठ ठाकूर या ठिकाणी मंचकावर येत आहे. जे रामशेठ ठाकूर यांचं नाव सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. रामशेठ ठाकूर या पनवेलचा एक जबरदस्त असा बुलंद आवाज आहे आणि त्यांचे चिरंजीव प्रशांत ठाकूर हे पनवेलचे विधायक आहेत, आमदार आहेत. बाळासाहेब पाटील हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. नरेंद्र गायकवाड आमचे जिल्ह्यातले आरपीआयचे अध्यक्ष आहेत. आमचे प्रभाकर कांबळे आमचे पनवेल शहराचे आरपीआयचे अध्यक्ष आहेत, ते या भागातले उमेदवार आहेत. Nilesh Sonawane, advocate Mangesh Dhiwar, doctor Vijay More, Sumit More, Prashant Sakpal, Ashok Nikam, Sudash More, Pramod Mahadik आणि सर्वजण आपण इथे आरपीआयचे, बीजेपीचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे नेते इथे उपस्थित आहेत.
एक तर माननीय देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवारजी आणि आरपीआय आम्ही सगळे सरकारमध्ये का आहोत. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशाचा विकास होतो आहे, सगळा देश पाहतो आहे. सगळा देशच पाहतोय असं नाही, सगळं जग पाहत आहे. सगळ्या जगाचं लक्ष भारताकडे आहे. भारत या देशातली जवळजवळ चौथ्या नंबरची अर्थव्यवस्था बनलेला आहे. दहा नंबरवर असलेला भारत हा आता चार नंबरवर आलेला आहे. अमेरिका नंबर एक वर आहे, चायना नंबर दोन वर आहे, जर्मन नंबर तीन वर आहे आणि चार नंबरवर नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भारत आलेला आहे. पंचवीस कोटीपेक्षा जास्त लोक गरिबी रेषेच्या वरती आलेले आहेत. राहिलेल्या लोकांना सुद्धा गरिबीच्या वर आम्हाला आणायचं आहे. त्यांना त्यांच्या हातामध्ये रोजगार द्यायचा आहे, त्यांना नोकरी द्यायची आहे, त्यांना पोटभर खायला मिळालं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. सर्वांना रोटी, कपडा आणि मकान मिळालं पाहिजे हे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचं ब्रीद वाक्य आहे. या देशातले एकशे चाळीस कोटी जनतेला सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक न्याय मिळालाच पाहिजे ही भूमिका संविधानाने स्वीकारलेली आहे. आणि या देशातल्या प्रत्येक माणसाला न्याय देण्यासाठी नरेंद्र मोदीजी सातत्यानं प्रयत्न करत आहेत. महाराष्ट्रामध्ये आपली महायुती आहे, ठाकरे बंधू एकत्रित आलेले आहेत. म्हणजे अशा वेळेला एकत्र आलेले आहेत की बाळासाहेब ठाकरे साहेब असताना राज ठाकरे यांनी शिवसेना सोडायला नको होती, पण राज ठाकरे साहेबांनी शिवसेना सोडली. बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या मनाच्या विरोधामध्ये त्यांनी निर्णय घेतला आणि ते बाळासाहेबांचं नाव घेत आहेत. उद्धवजींनी दोन हजार दोन हजार एकोणीस मध्ये आमच्यासोबत राहायला पाहिजे होतं. उद्धवजी जर आमच्यासोबत राहिले असते तर धनुष्यबाण त्यांच्याकडेच राहिलं असतं. तर उद्धवजी तिकडे आणि धनुष्यबाण इकडे. आणि आता त्यांनी मशाल हातामध्ये घेतलेली आहे, पण मशाल ती मशालीला जो ऑइल पाहिजे ते ऑइल आमच्याकडे आहे. मशाल पेटवायची असेल तर त्याला ऑइल जे आहे ते ऑइल आम्ही आमच्या ठेवलेलं आहे, त्यामुळे मशाल पेटतच नाही आहे. आणि मशाल पेटवण्यासाठी त्यांनी राजला सोबत घेतलेला आहे, पण राजकडे सुद्धा औषध नाही, राजकडे सुद्धा ऑइल नाही. दोघे एकत्र आले नाही, चांगली गोष्ट आहे, या तुम्ही एकत्र. तुम्ही किती जर एकत्र आला तर आमची महायुती एकनाथ शिंदे जे आहेत ते आमच्यासोबत आले. तर उद्धवजी आपण जर आमच्यासोबत त्याच वेळेला आला असता तर एकनाथ शिंदेजी आमच्याकडे आले नसते.
आणि तुम्ही आमच्यासोबत आला नाही म्हणून आम्ही एकनाथ शिंदेला घेतलं. तुम्ही त्यावेळेला मी सांगत होतो की उद्धवजी साहेब तुम्ही असं करू नका, काँग्रेससोबत तुम्ही जाऊ नका, मी त्यांच्याकडे जाऊन मी इकडे आलेलो आहे, तुम्ही तिकडे कशाला जाताय. आणि उद्धवजी तिकडे गेले आणि जे घडायचं घडायला नको होतं ते घडलं. त्यांच्यासाठी घडायला नको होतं ते घडलं, पण आमच्यासाठी घडायला पाहिजे तेच घडलं. सगळे पन्नास आमदार घेऊन एकनाथ शिंदेजी आले. त्यांना वाटलं होतं की एकनाथ शिंदे एवढं धाडस करणार नाही, पण एकनाथ शिंदे हा तसा मजबूत माणूस, रिक्षा चालवल्यामुळं त्यांची मनगट अत्यंत मजबूत होती. आणि रिक्षा म्हणजे महाबळेश्वरच्या बाजूला त्यांचं गाव आहे सातारा जिल्ह्यामध्ये, आणि गावाची हवा खाण्यासाठी ते जातात. ते गेले की पत्रकार लिहितात की एकनाथ शिंदे तिकडे गेले आणि महाबळेश्वरची हवा चांगली आहे म्हणून तिकडे जातात आणि हवा खाऊन पुन्हा इकडे येतात. त्यामुळं एकनाथ शिंदेजी अत्यंत मजबूत माणूस आहे. देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध अत्यंत चांगले आहे. आणि एकनाथ शिंदेजी आमच्याकडे आलं आणि सरकार आमचं आलं. देवेंद्र फडणवीस साहेब हे डेप्युटी सी एम राहिले. आणि अजित दादांनी विचार केला की आता पवार साहेबांसोबत राहून उपयोग नाही. मी दादाला म्हणालो की मी पवार साहेबांना सोडून इकडे आलो, तुम्ही तिकडे काय करताय? आणि अजित दादा सुद्धा आमच्या महायुतीसोबत आले. दादा पवार साहेबांना म्हणत होते की तुम्हाला जर शिवसेना चालते तर बीजेपी का चालत नाही. नरेंद्र मोदीजींनी एकदा बारामतीला जाऊन शरद पवार साहेबांची स्तुती केलेली होती की तुमचं नेतृत्व फार मोठं आहे, तुमच्याकडून मी बरंच शिकलेलो आहे. आणि पवार साहेब म्हणाले मी तर जाणार नाही. अजित म्हणाले तुम्ही येत नाही तर राहू दे, मी चाललो. आणि दादा बेचाळीस चौवेचाळीस आमदारांना घेऊन इकडे आले. आता कालच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलेलं आहे की जवळजवळ दोनशे सदतीस जागा आमच्या निवडून आल्या. आणि हे म्हणतात की मताची चोरी झाली, मताची चोरी झाली, पैसे देतो. आम्ही कुठले पैसे देणार? आम्ही भिकार चोट लोक आहोत, आमच्याकडे कुठले पैसे? म्हणजे आम्ही कोणाला पैसे मागत नाही आणि आम्हाला कोणी देत नाही, कुठले पैसे आमच्याकडे? हे म्हणतात की पैसे वाटले, पैसे वाटले, म्हणजे ते म्हणतात की पैसे वाटले. अरे तुमच्यावर आहेत खटले आणि तू म्हणताय आम्हाला पैसे वाटले.
पैसे वाटण्याचा विषय नाही, आम्ही लोकांच्या समोर कार्यक्रम ठेवतो. लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये महिन्याला आम्ही देण्याचा निर्णय घेतला आणि सगळ्या भगिनींनी मोठ्या प्रमाणात आम्हाला साथ दिली. बाकीच्या लोकांना ज्यांना पगार लाख दोन लाख रुपये, त्यांना दीड हजार रुपयाचं महत्व नाही. गोरगरीब महिलांसाठी दीड हजार रुपये महिन्याला फार महत्वाचे होते आहे. सगळ्या महाराष्ट्राने आम्हाला मतदान केलं आणि आमच्या अपेक्षा, आम्हाला वाटत होतं दोनशे पर्यंत आमच्या जागा येतील, पण आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त जागा आल्या, दोनशे जरी जागा निवडून आल्या. लोकसभेला तुमच्या जागा जास्त आल्या त्यावेळेला आम्ही असं म्हणालो नाही की मतं तुम्ही चोरली. पण मी तुम्हाला सांगतो, हेच लोक पूर्वी बोगस मतदान करत होते. तर आम्हाला बोगस मतदान करण्याची गरज नाही. लोक येतात आणि कमळ बघून धडाधड धडाधड बटन दाबतात. आम्ही काय करायचं? आम्ही ते जातो बटन दाबायला, आमचं एक बटन दाबून आम्ही होतो. आम्ही काय चार चार बटन तर दाबत नाही, आम्ही एकच बटन दाबतो. आणि मग आम्ही जे बटन दाबतो ते सगळे बटन दाबतात, आम्ही काय करायचं? तर ठीक आहे. तर आता इथे पनवेलची जी महानगरपालिका आहे, त्या पनवेलच्या महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट झालेलं आहे. प्रशांत ठाकूर हे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे आमदार आहे आणि त्यांना रामदेव ठाकूर यांचा पूर्ण पाठिंबा आहे. आमचा रिपब्लिकन पक्ष प्रशांतच्या पाठीमागे आहे. आम्हाला आपण जागा दिली, एक का त्यांना पण एक जागा दिली आपण, आम्हाला एक दिली, राष्ट्रवादीला दोन दिल्या, शिवसेनेला किती जागा आहे? हा चार. शिवसेनेला चार आहेत, आम्हाला अजून एक दोन मिळायला पाहिजे होत्या. तर ठीक आहे, तर एक जरी मिळाली तरी काही हरकत नाही आहे. प्रभाकर आमचा इथला अध्यक्ष आहे. पूर्वी आमच्याकडेच होता, त्याला तिकीट मिळालं म्हणून शेका पक्षात हे गेला होता आणि शेका पक्षानंतर नंतर आमच्याकडे आला आणि आता तो आमच्याकडे आला म्हणून तुला तिकीट मिळालं, तिकडे असता तर मिळालं. तिकडे एवढी लोकांची गर्दी होती. तर ठीक आहे, तो, तो काय विषय नाही आहे. पण शेतकरी कामगार पक्ष आमचा जुना मित्र पक्ष आहे. रामदेव ठाकूर ज्या वेळेला शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं ज्या वेळेला आपण खासदार झाला होता, त्यावेळेला आमची रिपब्लिकन पक्षाची चार खासदार निवडून आले होते. काँग्रेस अलायन्समध्ये तेहतीस तेहतीस लोक काँग्रेसचे निवडून आले होते, चार लोक आर पी आयचे, एक एका पक्षाचा रामदेव ठाकूर होते, असे अडतीस लोक आमचे निवडून आले होते. सहा लोक होते शिवसेनेचे, चार लोक होते बीजेपीचे.
पण आज नरेंद्र मोदींनी सगळ्या देशाचं चित्र बदललेलं आहे. विकास, विकास आणि विकास. अंधाराच्या ठिकाणी प्रकाश, प्रकाश आणि प्रकाश. अत्यंत चांगल्या पद्धतीचं डेव्हलपमेंट या ठिकाणी होत आहे. आणि कामोठ्यामध्ये मुंबईचे लोक भरपूर आलेले आहेत. माझ्या पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये काम करणारे अनेक लोक इथं आलेले आहेत. सगळ्या लोकांना माझं निवेदन आहे की हे अकरा जे लोक आहेत, काय नावं सगळ्यांची नावं वाचाल ना? हा, कुठे गेला प्रशांत? नाही नाही, नावं असण्याची गरज नाही ना, वाचू. हा बरं ठीक आहे. आता नाही जे प्रभाग क्रमांक आहे, मला पुढे दोन सभा आहेत, मला जायचं आहे. त्यामुळं प्रभाग क्रमांक अकरामध्ये नीलम मोहिते, प्रदीप भगत, हॅप्पी सिंग. कुठं आहेत हॅप्पी सिंग? हे तर आहेत हॅप्पी सिंग, यांच्या विरोधातले आहेत अनहॅप्पी सिंग. आणि प्रभाग क्रमांक बारामध्ये प्रभाकर कांबळे, नंतर विद्या कामखडे, कुसुम म्हात्रे, दिलीप पाटील. आणि हा प्रभाग आहे नंबर बारा. या प्रभागाचं नाव आहे नंबर बारा. वाजून टाका सगळ्यांचे बारा. प्रभाग क्रमांक तेरा आहे, त्याच्यामध्ये हेमलता गोवारी आहे का? म्हणजे हिचं नाव आहे हेमलता गोवारी, म्हणूनच माझी आलेली आहे कामोठ्यामध्ये सवारी. शिला भगत, विकास घरत. म्हणजे सगळे पटापट येतात, म्हणजे तुम्हाला लवकर निवडून आहे नाव घेतल्याबरोबर सगळे तिथे येतात. आणि रवींद्र जोशी, म्हणजे जे आहेत पनवेल वासी, त्यांचं नाव आहे रवींद्र जोशी. तर या सगळ्या उमेदवारांना आपण निवडून द्यायचं आहे. सगळे उमेदवार सर्व जाती पंथाचे सगळे उमेदवार आहेत. आणि महिलांचं आता राज्य आहे, अर्ध्याला अर्ध्या महिला आहेत. नरेंद्र मोदी साहेबांनी निर्णय घेतलेला आहे की आता लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये तेहतीस टक्के महिलांना आरक्षण. पुढच्या वेळेला मी संसदेमध्ये गेलो की सगळ्या इकडून महिला तिकडून महिला सगळ्या महिला त्या ठिकाणी दिसतील. आणि हा एक निर्णय चांगला झालेला आहे. त्यामुळे या सगळ्या उमेदवारांना, अकरा उमेदवारांना आपण चांगल्या मताने निवडून द्या असं निवेदन करतो. आणि माझा रिपब्लिकन पक्ष जो आहे, रिपब्लिकन पक्ष महायुतीच्या बाजूने आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीच्या सगळ्या उमेदवारांच्या पाठीमागे माझा पक्ष आहे, एवढंच सांगतो. आणि